कवठेमहांकाळ बाजारपेठेतून 10 लाख रुपयांची रोख रक्कम मोटरसायकलवरून चोरट्यांनी लंपास केली. भर दिवसा बाजारपेठेतून रोख रकमेची चोरी झाल्याने मोठी खळबळ. कवठेमहांकाळ शहरातून भर दिवसा बाजारपेठेतून एका वृद्ध माणसाच्या मोटरसायकलवरून 10 लाख रुपयांची रोख रक्कम ठेवलेली पिशवी अज्ञात चोरट्यांनी संधीचा फायदा घेऊन फसवणूक करून लंपास केली आहे. सदरची घटना दुपारी 12:30 ते 1 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. बाजारपेठेतून 10 लाख रुपयांची मोठी रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याने मोठी खळबळ माजली आहे. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर परिसरात शामराव महादेव कोळेकर, वय 60, सध्या राहणार विद्यानगर, कवठेमहांकाळ, मूळ गाव आरेवाडी, हे बाजारपेठेतील SBI बँकेतून घरगुती कामासाठी त्यांनी 10 लाख रुपयांची रोख रक्कम काढली होती. ही रक्कम त्यांनी आपल्या स्कूटीवर पुढे ठेवलेली होती. मसोबा गेट या ठिकाणी मोटरसायकलवरून कोळेकर आले असता अज्ञात चोरट्यांनी पाठीमागील बाजूस तुमचे 20 रुपये पडले आहेत असे सांगितल्याने कोळेकर आपल्या गाडीवरून उतरून ते पैसे आणण्यासाठी गेले असता त्याच संधीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी मोटरसायकलवर ठेवलेली 10 लाख रुपयांची पिशवीतील रोख रक्कम अवघ्या काही सेकंदात लंपास केली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.